घरचा वैद्य आणि घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सगळ्याचं स्वागत आहे. बघा, पॅरालिसिस, लकवा हे आजार भरपूर वाढलेत. या आजारामुळं एकदा आजार झाला की माणूस 5-10 वर्षे, वर्षभर माणूस सुधरत नाही. आणि तोंडाचा जर झालाच तर त्या माणसाला लवकर बोलता येत नाही, खाता येत नाही, चालता येत नाही. त्याच पाहिजे तोंडाचा जर पॅरालिसिस झाला, अगर लकवा झाला, त्यासाठी तुम्हाला मी एक रामबाण असं औषध सांगतोय. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि काय करायचं आहे, मला एका टायमाला घ्यायचं औषध सांगतोय. वेखंड चूर्ण, वेखंड चूर्ण आणि सुंठीचं चूर्ण हे दोन्ही एकत्र 50-50 ग्राम घेऊन एकत्र मिक्स करून तुम्हाला एक चमचा चूर्ण घेतल्यानंतर त्याच्यामध्ये 4 चमचे तुम्हाला मध टाकायचं आहे मावळाचा. ती एकत्र करून ती सर्व पाण्यात टाकून एक गब्बर कोमट पाण्यात हे तुम्हाला पोटातून घ्यायचं आहे. असं का जर तुम्ही एक महिनाभर घेताय, तुमचा उजव्या बाजूनं जरी पॅरालिसिस गेला असला, अगर डाव्या बाजूनं जर गेला असला तर तोंडाला काही त्रास झाला असेल तर तुमचं तोंड एक महिन्यातच सुरळीत पहिल्यासारखं होईल आणि माणसाला पहिल्यासारखं बोलता येईल, खाता येईल, एवढं काम करतं आहे. तर एक महिन्यात तुम्हाला चांगल्यापैकी ह्याचा गुण येणार आहे. तर एकदा आणखी एकदा सांगतो औषध कसं बनवायचं ते. वेखंड चूर्ण आणि सुंठीचं चूर्ण समप्रमाणात घ्यायचं आहे. समप्रमाणात घेतलं की खायचं कसं, एक चमचा चूर्ण त्याच्यामध्ये 4 ते 5 चमचे मोहळाचं मध ते चांगलं एकत्र घोटून त्याचं चाटण घ्यायचं आहे. चाटण घेऊन वरून तुम्ही कपभर पाणी पिऊ शकता. असं का जर तुम्ही सकाळ संध्याकाळ 3 टाईम करताय, 2 टाईम करताय, जसे रोगाचे आपल्या आपल्या किती रोगाचे आघात झालेला आहे शरीरावर त्याच्या अंदाजेनं, तर तुमच्या महिन्यामध्ये तोंडाचा लकवाही जाईल, पॅरालिसिस जाईल आणि माणूस पहिल्यासारखा होईल. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण दुसऱ्या एका चांगल्या व्हिडिओमध्ये भेटणार मित्रांनो. चला, राम राम.